माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी आपण सांगोला पाड्यांच्या बाजारामध्ये उपस्थितीत आहे. पाड्यांची खरेदी विक्री याच्याबद्दल आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत माहिती आपण प्रसारित करत असतो. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे दोन्ही पण पाड्या शिंगट्या आहेत. बघूया मालकाला याची किंमत विचारूया. एक काळे आहे, एक पांढरे आहे.
45. हा
एका एका वर्षाचे आहेत का दोन्ही पण?
जास्त आहे, 13-14.
जास्त आहेत का? 13-14 महिन्याच्या आहेत हे दोन्ही पण पाड्या. 45,000 किंमत सांगितलेली आहे त्यांनी. 45,000 किंमत फायनल आहे का काहीतरी कमी जास्त होतील? बघा, व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणतात. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आकाश सोनकर मेडिसिन 9067 693785.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक रविवारी येत आहे का शेतकरी?
नाही शेतकरी.
बघा, शेतकऱ्याच्या पाड्या आहेत हे दोन्ही पण. आता आपण ह्या दोन पाड्या कव्हर करतोय. साधारणपणे एका वर्षाच्या असतील हे किंवा थोडेफार कमी असतील.
हा.
की किती दिवस आहे पाड्या ते?
8-9 महिन्याचे आहे ते.
8-9 महिने, 9-9 महिन्याच्या हे दोन्ही पण पाड्या आहेत.
9 महिने.
काय किंमत सांगताय जोडीचं?
जोडीचं 32,000.
32,000. व्यवहाराला बसल्यानंतर काय ते कमी जास्त होतील काय?
हा, बस होईल.
मालकाने 32,000 रुपये किंमत सांगितलेली आहे, पण व्यवहाराला बसल्यानंतर थोडेफार कमी होतील म्हणते.
हा, कमी होईल.
गाव कोणतं तुमचं?
जवळा बोपशेवाडी.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
9561246587.
शेतकरी का शेतकरी का व्यापारी?
हा, शेतकरी.
शेतकरी. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता ह्या दोन पाड्या आपण कव्हर करतोय. किती महिने आहे पाडे ती?
7 महिने.
7 महिने आहे. काय किंमत सांगताय दोन्हीच?
दोन्ही 15,000.
15. पाडे बघू शकता तुम्ही. मालकाने 15,000 रुपये किंमत सांगितली आहे याची. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सचिन हनुमंत नरोटे.
Mobile number
8888563642.
last किती?
हा, 42.
42. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
आता आपण हे 5 पाड्या कव्हर करतोय. इथं 4 आहेत आणि इथे एक आहे.
बोला शेठ.
काय सांगताय या पाचही पाड्यांचं?
पाचशे पाडे 50,000 सांगतो.
50,000. बघा, ह्या 5 पाड्या 50,000ला मालकाने सांगितलेल्या आहेत. काय कमी जास्त होतील काय? बघा, व्यवहाराला बसल्यानंतर सुद्धा थोडेफार कमी जास्त होतील म्हणतात. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9923218250. नवनाथ कांबळे.
नवनाथ कांबळे. राहणार महोद.
मौत.
प्रत्येक रविवारी असताय का?
प्रत्येक रविवार असतो.
बघा, पाड्या जर पाहिजे असतील तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक रविवारी ही सांगोला पाड्यांच्या बाजारामध्ये उपस्थित असतात. आता ही खरड्या भांड्या 2 पाड्या आपण कव्हर करतोय, बघू शकता. हे किती महिने पाड्या आहेत?
2-3 महिने.
3 महिने आहेत का?
हे कशाला घेता? हे घ्या.
काय सांगताय या जोडीचं?
जोडी 10.
10,000. व्यवहाराला बसल्यानंतर काय ते कमी जास्त होतील काय? बर. हे 3-4 महिन्याच्या दोन्ही पाड्या आहेत, तुम्ही बघू शकता. ह्या दोन तुमच्याच आहेत त्या? बघा, टॉप क्वालिटीच्या HF दोन्ही पण पाड्या आहेत, जबरदस्त अशा आदत आहेत. बघा, दोन्ही पण पॅचला चांगले आहेत, तुम्ही बघू शकता.
किती सांगताय बा? नाही होय.
दोन्हीच काय किंमत सांगताय?
जोडी 60,000.
60,000.
हां, पहिले घेतलेले असते काही दिवस आता होणार की.
काय कमी जास्त होतील काय? बघा, 60,000 या दोन्हीचे सांगितलेत, पण व्यवहाराला बसल्यानंतर थोडेफार कमी जास्त होतील म्हणतात. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव दीपक भीमराव कांबळे.
मोबाईल नंबर सांगा.
74 99 34 34 30 48.
74 99 34 30 48.
30 48.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. चांगल्या पाड्या आहेत बघा, तुम्ही बघू शकता टॉप क्वालिटीच्या.